नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C times या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पाचवा भाग, मार्गदर्शक तत्वांचा जो आहे तो पाचवा भाग आज आपण पाहणार आहोत. याच्या आधीचे तुम्ही जर चार भाग पाहिले नसतील तर ते त्याचे जी लिंक असेल ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ते सगळे भाग आपले पाहू शकतात. ठीक आहे, तर आजच्या आपण लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत की मार्गदर्शक तत्वाबद्दलचे जे महत्त्वाचे कायदे झाले होते आणि ते कोणत्या साली झालेले होते. ओके, हे आज आपण ह्या लेक्चरमधून सर्व कव्हर करणार आहोत. तर या वरती M P S C कशा पद्धतीने प्रश्न विचारू शकता, तर ते जोड्या लावायसाठी विचारू शकतात. एका बाजूला कायदे टाकतील आणि दुसऱ्या बाजूला त्यांचे साल टाकू शकतात. ओके, तर अशा पद्धतीने याच्यावरती M P S C हे प्रश्न विचारू शकतं. तर आता सुरुवात करूयात आपण. पहिला जो आहे तो स्ट्रक्चरल ॲडजस्टमेंट प्रोग्राम म्हणजे SAP, right. Structural adjustment programme SAP हा कधी झाला? एकोणीसशे एक्क्याण्णव साली. ठीक आहे, म्हणजे हे फक्त कायद्याने त्याचे साल आहेत, हे तुम्ही तुमच्या वहीवरती नोट डाऊन करून घेऊ शकता व्हिडिओ पॉज करून. स्ट्रक्चरल ॲडजस्टमेंट प्रोग्राम सॅप एकोणीसशे एक्क्याण्णव. नंतर आहे वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर, जंगल संवर्धन कायदा एकोणीसशे ऐंशी, राष्ट्रीय जंगल धोरण एकोणीसशे ऐंशी, गोवधबंदी कायदा एकोणीसशे छप्पन्न. ओके, तर अशा पद्धतीचे हे बघा हे कायदे आहेत. स्ट्रक्चरल ॲडजस्टमेंट प्रोग्राम सॅप एकोणीसशे एक्क्याण्णव, वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर, जंगल संवर्धन कायदा एकोणीसशे ऐंशी, राष्ट्रीय जंगल धोरण एकोणीसशे ऐंशी, गोवधबंदी कायदा एकोणीसशे छप्पन्न. ओके, नंतर बघूयात पुढे राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अधिनियम दोन हजार पाच, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अधिनियम दोन हजार पाच, संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना दोन हजार पाच, स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना एकोणीसशे नव्याण्णव, जवाहर रोजगार योजना एकोणीसशे एकोणनव्वद, एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, किमान गरजा कार्यक्रम एकोणीसशे चौऱ्याहत्तर, दुष्काळ प्रवण क्षेत्र कार्यक्रम एकोणीसशे त्र्याहत्तर. ठीक आहे, तर बघा राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अधिनियम दोन हजार पाच, संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना दोन हजार पाच, स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना एकोणीसशे नव्याण्णव, जवाहर रोजगार योजना एकोणीसशे एकोणनव्वद, एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, किमान गरजा कार्यक्रम एकोणीसशे चौऱ्याहत्तर, दुष्काळ प्रवण क्षेत्र कार्यक्रम एकोणीसशे त्र्याहत्तर. ओके, नंतर बघूया पुढे आपण पर्वतीय क्षेत्र विकास कार्यक्रम हा कधी? एकोणीसशे साठ साली. ठीक आहे, एकोणीसशे साठ साली. सामूहिक विकास योजना एकोणीसशे बावन्न, कामाच्या हक्कावर आधारित राष्ट्रीय हमी कायदा दोन हजार पाच, औद्योगिक कलह अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस, प्रसूती सवलत कायदा एकोणीसशे एकसष्ट, विडी व सिगारेट कामगार कायदा एकोणीसशे सहासष्ट. ओके, बघा, पर्वतीय क्षेत्र विकास कार्यक्रम एकोणीसशे साठ, सामूहिक विकास योजना एकोणीसशे बावन्न, कामाच्या हक्कावर आधारित राष्ट्रीय हमी कायदा दोन हजार पाच, औद्योगिक कलह अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस, प्रसूती सवलत कायदा एकोणीसशे एकसष्ट, विडी व सिगारेट कामगार कायदा एकोणीसशे सहासष्ट. ठीक आहे, तर अशा पद्धतीचे हे कायदे त्या त्या साली हे केले होते मार्गदर्शक तत्वांशी रिलेटेड. आता बघूया पुढचे कायदे. श्रमिक पत्रकार कायदा, श्रमिक पत्रकार कायदा एकोणीसशे पंचावन्न, किमान वेतन कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस, स्वतंत्रपणे अनुसूचित जाती जमातींसाठी राष्ट्रीय आयोगाची स्थापना एकोणीसशे त्र्याण्णव, अनुसूचित जाती जमाती छळवणुकीला प्रतिबंध अधिनियम केला होता एकोणीसशे एकोणनव्वद साली, अस्पृश्यता गुन्हा कायदा एकोणीसशे पंचावन्न. ठीक आहे, तर अशा पद्धतीचे हे कायदे होते. श्रमिक पत्रकार कायदा एकोणीसशे पंचावन्न, किमान वेतन कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस, स्वतंत्रपणे अनुसूचित जाती जमातींसाठी राष्ट्रीय आयोगाची स्थापना एकोणीसशे त्र्याण्णव, अनुसूचित जाती जमाती छळवणुकीला प्रतिबंध अधिनियम जो होता तो एकोणीसशे एकोणनव्वद साली, अस्पृश्यता गुन्हा कायदा एकोणीसशे पंचावन्न. ओके, तर अशा पद्धतीचे कायदे आहेत. व्हिडिओ पॉज करून तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता. ठीक आहे, नंतरचे बघूया. ह्याच्यावरती M P S C कसा प्रश्न विचारू शकता. श्रमिक पत्रकार कायदा, किमान वेतन कायदा, स्वतंत्रपणे अनुसूचित जाती जमातीसाठी राष्ट्रीय आयोगाची स्थापना, अस्पृश्यता गुन्हा कायदा एका साईडला देतील आणि दुसऱ्या साईडला साल देतील, त्यांचे तुम्हाला जोड्या लावण्यासाठी ते विचारू शकतात. ठीक आहे, बघूयात आता पुढचे कायदे. अस्पृश्यता गुन्हा कायदा रूपांतर नागरी हक्क अधिनियम, अस्पृश्यता गुन्हा कायदा रूपांतर नागरी हक्क अधिनियम एकोणीसशे शहात्तर, कल्याणकारी राज्याबद्दलचा निर्णय एकोणीसशे पन्नास, समाजवादी समाजरचनेबद्दलचा निर्णय एकोणीसशे पंचावन्न, मिश्र अर्थव्यवस्थेचा निर्णय एकोणीसशे छप्पन्न, जीवन विम्याचे राष्ट्रीयकरण एकोणीसशे छप्पन्न, बँकांचे राष्ट्रीयकरण एकोणीसशे एकोणसत्तर. ओके, तर अशा पद्धतीचे हे मार्गदर्शक तत्वाच्या संबंधितले काही कायदे आहेत. बघा, अस्पृश्यता गुन्हा कायदा रूपांतर नागरी हक्क अधिनियम एकोणीसशे शहात्तर, कल्याणकारी राज्याबद्दलचा निर्णय एकोणीसशे पन्नास, समाजवादी समाजरचनेबद्दलचा निर्णय एकोणीसशे पंचावन्न, मिश्र अर्थव्यवस्थेचा निर्णय एकोणीसशे छप्पन्न, जीवन विम्याचे राष्ट्रीयकरण एकोणीसशे छप्पन्न आणि बँकांचे राष्ट्रीयकरण एकोणीसशे एकोणसत्तर. ओके, तर अशा पद्धतीचे हे कायदे होते. याच्यावरती जोड्या लावण्यासाठीच ते प्रश्न विचारू शकतात. नंतर बघा, सर्वसाधारण विम्याचे राष्ट्रीयकरण, सर्वसाधारण विम्याचे राष्ट्रीयकरण एकोणीसशे एकाहत्तर साली, नंतर संस्थानिकांचे तनखाबंदी एकोणीसशे एकाहत्तर, नंतर जनता सरकारने चव्वेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनुसार संपत्तीचा मूलभूत हक्क काढून घेतला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीचे कायदे होते. सर्वसाधारण विम्याचे राष्ट्रीयकरण एकोणीसशे एकाहत्तर, संस्थानिकांचे तनखाबंदी एकोणीसशे एकाहत्तर, जनता सरकारने चव्वेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनुसार संपत्तीचा मूलभूत हक्क काढून घेतला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली. ठीक आहे, तर अशा पद्धतीचे हे कायदे होते. M P S C याच्यावरती जोड्या लावण्यासाठी तुम्हाला नक्कीच प्रश्न हे विचारू शकता. ओके, जर तुम्हाला काही शंका असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच विचारत चला. अजून जरी तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो, कॉमेंट करा. याच्यावरती मी शंभर टक्के चांगलं जे क्वालिटी कंटेंट असेल वेगवेगळ्या रेफरन्स स्टँडर्ड रेफरन्स बुक्समधून त्यामधून नक्कीच व्हिडिओ मी कव्हर करण्याचे प्रयत्न करणार आहे की जेणेकरून तुम्हाला रिव्हिजनसुद्धा चांगली पडेल. आणि जे आता बिगिनर्स आहेत, चालू करणार आहेत, त्यांच्यासाठी तरी खूप चांगले हे व्हिडिओ असणार आहेत. तर त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच हे आवर्जून व्हिडिओ आपले प पाहत चला. व्हिडिओ ॲटलिस्ट तुम्ही सबस्क्राईब करा की जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन हे मिळून जाईल. नोटिफिकेशन मिळण्यासाठी घंटीसारखं एक बटन आहे, त्याच्यावरती क्लिक करा की व्हिडिओ अपलोड टाकल्यानंतर त्याचं जे नोटिफिकेशन असेल ते तुम्हाला पटकन हे मिळून जाईल. ठीक आहे, नक्कीच तुम्ही चांगला अभ्यास करत असालच, तरीसुद्धा चांगला तुम्ही अभ्यासासाठी चांगला वेळ द्या. Maximum six to eight hours तरी तुमचा स्टडी हा असला पाहिजे जर तुम्ही एका पुढच्या वर्षीचं जर तुमचं टार्गेट असेल तर. ठीक आहे, तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल thanks आणि काही शंका असतील तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये विचारत चला. Thanks for the watching and all the best. Jai Hind.